येत्या 27 मार्च रोजी विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या 5 जागांसाठी निवडणूक होत आहे. भाजपच्या वाट्याला 3 जागा आल्या असून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला प्रत्येकी 1 जागा मिळाली आहे. भाजपने आपले उमेदवार जाहीर केले आहेत. dadarao keche, sanjay kenekar, sandip joshi अशी त्यांची नावे आहेत. दरम्यान उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत संपण्याच्या काही तासांपूर्वीच आता शिंदे गटाकडून विधान परिषदेसाठी चंद्रकांत रघुवंशी यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. चंद्रकांत रघुवंशी हे शिंदे गटाचे विधान परिषदेचे उमेदवार असणार आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं संजय खोडके हे विधान परिषदेचे उमेदवार असणार आहेत. विधान परिषदेच्या 5 आमदारांनी विधानसभा निवडणूक लढवली होती, यात त्यांचा विजय झाला होता. आता त्यांच्या रिक्त जागांसाठी निवडणूक होत आहे. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर, प्रवीण दटके आणि रमेश कराड, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे रमेश विटेकर, शिवसेनेचे आमशा पाडवी यांच्या जागा रिक्त झाल्या आहेत. या 5 जागांसाठी 27 मार्च रोजी निवडणूक होत आहे. महाविकास आघाडीच्या एकूण सदस्य संख्येचा आकडा पाहता ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता दाट आहे. भाजपने आपले उमेदवार जाहीर केले आहेत. यात dadarao keche, अमरनाथ राजूरकर आणि माधव भंडारी यांची नावे चर्चेत होती. त्यांची नावे दिल्लीला पाठवण्यात आली होती. मात्र यातील केचे यांचे नाव फायनल झाले आहे. त्यांच्यासोबत sanjay kenekar, sandip joshi हे आता भाजपचे विधान परिषदेचे उमेदवार असतील. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडीसाठी पाहत रहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचे.